वर्ध्याच्या सावंगी मेघे येथे युवकाचा खून तर युवती गंभीर जखमी झाली आहे. मध्यरात्री लोखंडी रॉडने डोक्यावर वार करून आरोपीने युवकाला ठार केले. मोहित सोनटक्के असे मृतकाचे नाव आहे तर प्रवीण मोहरले असे आरोपीचे नाव आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी. पाहुयात. मृतक मोहित सोनटक्के, आरोपी प्रवीण मोहरले आणि युवती हे तिघेही चंद्रपूर जिल्ह्यातील रहिवासी आहेत. युवतीचा वाढदिवस असल्याने मृतक आणि आरोपी दोघेही वर्ध्यात आले होते. पण वर्ध्याच्या सावंगी येथे शिकत असलेल्या युवतीच्या रूमवर पोहोचलेल्या मृतक युवकाचा आरोपीला सुगावा लागला होता. मृतक युवक हा युवतीचा नातेवाईक असल्याची माहिती समोर येत आहे. सावंगी परिसरात ड्रीमलँड सिटी साई पार्क येथे भाड्याच्या घरात ही युवती राहत होती. मध्यरात्री आरोपी हा युवतीच्या रूमवर पोहोचला आणि मृतक व युवतीला मारहाण केली. यावेळी संतापलेल्या आरोपीने मृतकाच्या आणि युवतीच्या डोक्यावर वार केले. वार केल्यानंतर आरोपी पसार झालाय. गंभीर जखमी युवतीची प्रकृती ही चिंताजनक आहे. युवतीवर सावंगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सावंगी पोलिसांनी पसार आरोपी प्रवीण मोहरले याचा तपास सुरू केला आहे.
काल रात्रीच्या सुमारास दीड वाजता एक हृदय हादरवणारी घटना सावंगी मेघे परिसरात ड्रीमलँड सिटी साई पार्कच्या परिसरामध्ये घडलेली आहे. जी ए एन एमचं शिक्षण घेण्यासाठी वरोऱ्यावरून मुलगी सावंगी अ, रुग्णालयात तिचं ट्रेनिंग सुरू होतं आणि ती रात्रीच्या सुमारास आपल्या रूममध्ये होती. परंतु अचानक घटना अशी घडली की मुला मुलीचा वाढदिवस साजरा करण्याकरिता तिचा आत्तेभाऊ तिच्या रूमवर आला, परंतु तिचाच एक दुसरा प्रियकर तोही त्याच ठिकाणी आल्यामुळे त्याच्यातून प्रेम प्रेमाच्या संशयातून मात्र तिच्या आत्तेभावाचा तिच्या आत्तेभावाची निर्घृण हत्या करण्यात आली. हेच ते घटनास्थळ आहे, हेच ते रूम आहे जे साई पार्क या परिसरामध्ये अ, तिने केलेली होती. एकूण तीन मुली या ठिकाणी राहत होत्या. दोन मुली सुट्टीवर गेल्या होत्या, परंतु त्या मुलीचा वाढदिवस असल्यामुळे ती थांबली होती. तिचा आत्तेभाऊ देखील याच ठिकाणी आला. घटना खूप हृदय हादरवणारी आहे. मध्यरात्रीच्या सुमारास या ठिकाणी जी घटना घडली, रो लोखंडी पाईपच्या साह्याने अ, त्या तिच्या आत्तेभावावर मुलीच्या सपासप वार करण्यात आले व तो घटनास्थळावरच मृत्युमुखी पडला. त्यानंतर आरोपी त्या ठिकाणून पसार झालेला आहे. सावंगी पोलीस त्याचा अ, तपास घेत आहे व पुढील तपास सावंगी पोलीस करीत आहे.
Sai park अ, ड्रीमलँड सिटी सावंगी मेघे इथलं आहे. अ, घटना काल जी आहे अ, म्हणजे आजच्या रात्रीला अ, जवळजवळ एक एक ते दोनच्या दरम्यानची घटना आहे. आम्हाला अशी इन्फॉर्मेशन मिळाली की एक अ, एका इसमाचा तिथे अ, मारहाणीमध्ये मृत्यू झालेला आहे. त्यावरून पोलीस तिथे पोचल्यानंतर आम्हाला अ, एक मृत अ, इसम अ, मोहित मोहरले म्हणून तो घटनास्थळी अ, गंभीर जखमी अ, अवस्थेत आढळून आला आणि जी मुलगी आहे ती पण अ, गंभीर अवस्थेत अ, जखमी आढळून आली. त्यांना आम्ही मग हॉस्पिटलला शिफ्ट केलं आणि त्यांच्यावर अ, त्या डॉक्टरांनी तपासून त्या मुलाला तर मृत घोषित केलं आणि मुलगी जी आहे ती गंभीर अवस्थेत असल्यामुळे तिच्यावर ट्रीटमेंट चालू आहे.
अ, सर, बोलल्या जात आहे की ही जी हत्या झाली आहे ही प्रेम संबंधातून झालेली आहे. नेमका काय प्रकार प्राथमिक तपासात?
अ, नाही, तपास येतच आहे. अ, त्यानंतर अ, चौकशीमध्ये काय पुढे येईल ते तुम्हाला आम्ही नंतर मग सांगू. अ, नाही, प्रश्न बरोबर नाही तुमचं काय नाही. हे जे आहे, जी जखमी मुलगी आहे तिचा जो मृतक आहे तो आतेभाऊ आहे, तो तिला भेटायला आलेला होता आणि हा जो आरोपी आहे अ, याला काही संशय आला असेल किंवा आणखी काय असेल तर त्याच्यावरून ती घटना घडली असावी असं आम्हाला प्राथमिक वाटतं. अजून त्याच्यामध्ये काहीही अ, आरोपी आमच्या ताब्यात आहे, पण तो अजून अ, चौकशी त्याच्याकडे चालू आहे, चौकशीवरून ते कळेल.
अ, तिन्ही जे आहे.
सावंगी मेघे येथे नर्सिंगचं ट्रेनिंग घेत आहे.
आरोपी गुन्हे
आरोपीवर रेकॉर्ड तसा आम्ही तपासला असता अजून काही तसं त्याच्यावर गुन्हे वगैरे आहेत असं काही नाही आहे.
सध्या मुलीवर उपचार सुरू आहेत काय?
हां, बरोबर आहे. तिच्यावर सावंगी मेघे हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत.
व प्रकृती सध्या
अ, नाही, तिची प्रकृती गंभीर आहे.
तपास कोणाकडे आहे आणि कशा पद्धतीने कोणकोण त्यात आहेत?
सध्या तपास आता ए पी I आमचे जे ठाणेदार आहे अ, त्यांच्याकडे तो तपास चालू आहे, तपास आहे. जसजसं त्याच्यामध्ये अ, तपासाचं गांभीर्य हे करून मग तपास वर्ग केला जाईल.
Nilesh Pinjarkar, star Maharashtra news, Wardha.